तर आज तुम्ही कुलगुरूंची भेट घेतलेली आहे. विविध मागण्या होत्या विद्यार्थ्यांच्या. काय नेमकी कुलगुरूंशी
अ, <clears throat> मी अ, बऱ्याच पत्रकारांना कालच भेटलो, तर मी त्यांना बोललो की अ, माझं मूळ उद्देश विद्यार्थी सेनेचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद विद्यार्थी हा विद्यार्थिनीपर्यंत पोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं. कारण असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं. त्याच्यामुळे आजचा धमाका होता तिकडे, मला वाटतं त्यांचे डोळे पण उघडले, कान पण उघडले. आणि अ, मागण्या म्हणजे आज मला वाटतं वि- पुणे विद्यापीठ मला वाटतं ए- ए- एकोणीसशे एकोणपन्नासचं विद्यापीठ आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत आपण मेसचं जेवण चांगलं नाही आहे ह्या बा ह्या गोष्टींवर भांडत असू तर मला वाटतं काही बघायला नको. म्हणजे ते फोटोज आहेत का आपल्याकडे? द्या.
प्रिंटआउट होते ना.
हा ना, कालच्या कालचा एक फोटो आहे जिकडे प्लेटमध्ये पोहे का काहीतरी आहेत आणि त्याच्यात झुरळ आहे.
हॉस्टेलचे हॉस्टेल आणि
हे दिसतंय? कालचा फोटो आहे हा.
बस हे किचनचे
हे जेवणात दगड मिळालाय. हे आपल्या हॉस्टेलची परिस्थिती आहे. हे किचन आहे,
हॉस्टेलचे हॉस्टेलचे हे हॉस्टेलचे साहेब वॉशरूम्स अँड ऑल.
हे वॉशरूम. मी आता कुलगुरूंना भेटायला येताना मला अनेक विद्यार्थी भेटले जे जे बोलले की आम्हाला जेवणच मिळत नाही. एक बाजूला इकडे मठ आहे, तिकड तिकडनं एक मला वाटतं प्रसाद येतो, ते ते प्रसाद ते जेवतात. एक वेळ जेवणाची सोय नसेल एवढ्या मोठ्या विद्यापीठात तर मला वाटतं लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अ, विशाखा समिती जी नेमली गेली आहे ती मला वाटतं पुण्याच्या विद्यापीठातच मला वाटतं ॲक्टिव्ह आहे, बाकी कुठच्याही महाविद्यालयात ॲक्टिव्ह नाही आहे. तिकडे त- तिचे तिकडच्या तिकडे सोडवले जातील, पण तिकडे शिक्षिकांना भेटण्यापेक्षा सॉरी ते विद्यार्थिनींना भेटणं मला वाटतं कम्फर्टेबल फील करतात, पण त्या समितीवर विद्यार्थिनीच नसल्यामुळे ते त्यांचे विषयच सांगत नाही.
हा एक मुद्दा मी मांडला. उपकेंद्र जे नाशिक आणि नगरमध्ये उपकेंद्र आहे, जी ज्या ज्या तिकडच्या ज्या ज्या मुला मुलींना डॉक्युमेंट्स लागतात त्यांना पुणे विद्यापीठाला यायला लागतं, एवढं तीन चार तास प्रवास करून, कारण त्यांना इकडेच फक्त डॉक्युमेंट्स मिळू शकतात. तिकडे बिल्डिंग तयार आहे, भूमिपूजन झालं आहे, मला वाटतं मंत्र्यांची वेळ मिळत नसेल म्हणून तिकडे अजूनपर्यंत ते ऑपरेशनल केलं नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.